nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत व गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 18 डिसेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने पाथर्डी फाटा येथील SK lawn समोरून सचिव केशव पाटील, राहणार आनंदवली शिवार, गंगापूर रोड, nashik, Anil Subhash Chintaman, राहणार वडाळा, महादेव लक्ष्मी नगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली मुक्काम आनंदवली, घरकुल योजनेच्या मागील बाजूस यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यात असलेली बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 15 JL 9765 ही चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी सदर पल्सर मोटरसायकलवर सातपूर, आडगाव व उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्यावर अंबड पोलीस ठाणे, सातपूर पोलीस ठाणे, आडगाव पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे अशा ठिकाणी गुन्हे दाखल असून दोन्ही आरोपींकडून चेन स्नॅचिंगचे एकूण 4 गुन्हे व अंबड पोलीस ठाणेकडील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा असे एकूण 5 गुन्हे उघडकीस करण्यात आले असून त्यांच्याकडून एकूण 65.55 ग्रॅम सोने, एक बजाज पल्सर मोटरसायकल असा एकूण 4,81,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांना पुढील तपासकामी सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, राजेंद्र घुमरे, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, सुनील आहेर, संजय सानप, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, किरण अहिरराव, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, जितेंद्र वजरे, महेश खांडवाले, संजय पोटिंदे, तेजस मते यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, nashik.